तेरा जूनला इस्रायलनं इराणच्या न्यूक्लिअर बेसेस आणि लष्करी तळांवर हल्ला केला. त्यानंतर इराण इस्रायल संघर्षाला आता नऊ दिवस झाले. अमेरिका इस्रायलच्या बाजूने, तर अमेरिकेवर कुरघोडी करण्यासाठी रशियानंही इराणला पाठिंबा दिलाय. पण इस्रायलच्या इराणवरच्या हल्ल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी इस्लामिक देशांनी इस्रायल विरोधात इराणच्या बाजूनं उभं राहण्याचं आवाहन केलं. पण त्यानंतर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांची भेट घेतली. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलसाठी नामांकन देण्याची शिफारस त्यांच्याकडून करण्यात आली. आता मुस्लिम देशांनी इराणला पाठिंबा द्या असं सांगणाऱ्या पाकिस्तानचे लष्कर प्रमुख इराणला भीती दाखवणाऱ्या ट्रम्प यांना शांततेचं नोबेल द्यायची मागणी करतात, ही गोष्ट आश्चर्याची आहे. इराण मुस्लिम बहुल देश, पाकिस्तान हा सुद्धा मुस्लिम बहुल, त्यातही अणुसंपन्न देश. त्यामुळं पाकिस्तान इराणच्या बाजूनं उभा राहिला तर इस्रायलचं टिकणं अवघड आहे. पण पाकिस्ताननं मात्र इराणच्या बाजूनं उभं राहायची भूमिका घेतली नाही. फक्त पाकिस्तानच नाही तर तुर्की, सौदी अरेबिया असे अनेक मुस्लिम देश आहेत ज्यांची लष्करी ताकद मोठी आहे. त्यामुळे या देशांनी जर इराणला पाठिंबा द्यायचं ठरवलं तर इस्रायलला शरणागती पत्करावी लागू शकते. शिवाय इस्रायल हा मुस्लिम बहुल देशांनी वेढलेला आहे, तरीसुद्धा इस्रायलनं इराणवर हल्ला करायचं धाडस केलं. आता गेल्या महिन्यातल्या भारत पाकिस्तान संघर्षावेळी मुस्लिम देशांची संघटना ओ आय सीनं पाकिस्तानला पाठिंबा दिला होता. पण इराणच्या मदतीसाठी कोणतीही मुस्लिम देशांची संघटना पुढं आलेली नाही. त्यामुळं मुस्लिम देश असूनही इराणला इतर मुस्लिम देशांनी एकटं पाडल्याचं दिसून येत आहे. ह्यामागची नेमकी कारणं काय, या मुस्लिम देशांचं इराणशी काय वाकडं आहे, त्याचीच माहिती प्रत्येक मुस्लिम देशाच्या संदर्भानं या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मुस्लिम देशांकडून इराण एकटं पडण्याचं महत्त्वाचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे शिया सुन्नी हा इस्लामच्या इतिहासातील सगळ्यात जुना आणि खोलवर रुजलेला वाद. हा वाद फक्त धार्मिक किंवा सांप्रदायिक नाही, तर त्याला सामाजिक आणि राजकीय स्वरूपही मिळालंय. शिया सुन्नी वादाचा उगम नेतृत्वाच्या अधिकारावरून झाला असला तरी आज तो सत्ता संघर्ष आणि वर्चस्ववादापर्यंत येऊन पोहोचलाय. त्यामुळं आजही जगभरात अनेक मुस्लिम बहुल देश असले तरी त्यांच्यातही शिया बहुल विरुद्ध सुन्नी बहुल देश एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. आता शिया बहुल देशांमध्ये सर्वाधिक ताकद असलेला देश म्हणजे इराण. त्यामुळे सुन्नी बहुल देश इराणच्या विरोधात आहेत. एकोणीसशे एकोणऐंशीला इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाल्यानंतर तिथं शिया धर्मगुरूंचं राज्य प्रस्थापित झालं. त्यामुळं इराण विरोधातला सुन्नी बहुल देशांचा रोष अजूनच वाढला. त्यातही इराणमधल्या शिया सरकारचा पाश्चिमात्य देश आणि विशेषतः अमेरिकेला तीव्र विरोध आहे. त्यामुळंच पाकिस्तानसारखे अमेरिकेच्या ताटाखालचे मांजर झालेले सुन्नी बहुल देश इराणच्या विरोधात असतात. आता या सुन्नी बहुल देशांनी इराणला विरोध करण्यामागची आणखीही काही कारणं आहेत, त्याबद्दल आपण सविस्तर बोलूच यात. पण मग शिया बहुल देश इराणच्या पाठीशी का उभे राहत नाहीत ते आधी बघूयात. शिया बहुल देशांमध्ये सगळ्यात आधी बोलू ते इराकबद्दल. आता इराक आणि इराण एकमेकांचे सख्खे शेजारी, त्यांच्या नावातही न आणि क चाच फरक, तरी इराक आणि इराणमधला संघर्ष खूप जुना आहे. आधी हा संघर्ष शिया विरुद्ध सुन्नी होता.
पण दोन हजार तीनला सद्दाम हुसेनची सत्ता उलथून टाकल्यानंतर इराकमध्ये शियाबहुल सरकार सत्तेत आलं. तेव्हा तिथल्या शिया पक्षांना आर्थिक पाठबळ पुरवण्याचं काम इराणनंच केलं होतं. त्यामुळं इराण आणि इराकचे संबंध सुधारतील असं म्हटलं जात होतं. पण कालांतरानं इराणचा इराकमधला हस्तक्षेप मोठ्या प्रमाणावर वाढला. इराकच्या सरकारमध्ये आपले समर्थक लोक बसवण्याचा प्रयत्न इराणकडून सातत्यानं करण्यात आला. त्यामुळं एक प्रकारे इराकचा संपूर्ण कंट्रोलच मिळवण्याचा प्रयत्न इराणनं केला. इराणनं इराकी मिलिशियासारख्या सशस्त्र गटांना सगळ्या प्रकारे पाठिंबा देऊन अंतर्गत कलह वाढवला आणि इराकच्या सरकारवर दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला. इराणचा हा वाढता हस्तक्षेप इराकमधल्या इराण विरोधी शिया नेत्यांना पटत नाही. त्यांना धार्मिक बंधुत्व हवंय, पण राजकीय गुलामगिरी नकोय. त्यांना इराणचं धर्मसत्ताक मॉडेल मान्य नाही. तसंच इराणमधले शिया धर्मीय हे पर्शियन आहेत, तर इराकच्या काही भागातले शिया धर्मीय हे अरबी आहेत. त्यामुळं हे सुद्धा वादाचं एक कारण आहे. आताही इराकमधलं शिया सरकार हे इराणचं पूर्णपणे समर्थन करत नाही. या सरकारला इराणला पाठिंबा देऊन अमेरिकेशी असलेले संबंध बिघडवायचे नाहीत. त्यातच सौदी अरेबिया, युएई हे आखातातले महत्त्वाचे सुन्नी शासित देश इराकशी चांगले संबंध प्रस्थापित करतायत. या श्रीमंत देशांची इराकला आर्थिक गुंतवणुकीसाठी गरज आहे. या सगळ्या कारणांमुळं शिया शासित देश असूनही इराक आता इराणच्या बाजूनं उभं राहण्याची थेट भूमिका घेत नाही. अझरबैजान हा सुद्धा शिया बहुल देश असला तरी तो इराण विरोधी आहे. तसंच तिथं धर्मनिरपेक्ष सरकार आहे. तसंच या देशाची इराणला मदत करण्याइतकी लष्करी ताकद नाही. शिवाय इस्रायलकडूनच लष्करी मदत घेत असल्यामुळं अझरबैजान इराणच्या बाजूनं उभं राहणं शक्यच नाही. बहरेन हा अत्यंत छोटा शियाबहुल देश असला तरी इथं सुन्नी शासित सरकार आहे. तसंच हा देश लष्करी मदतीसाठी संपूर्णपणे अमेरिकेवर अवलंबून आहे. तसंच इराणनं इथंही सुन्नी सरकारविरोधात शिया गटांना बळ देऊन असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. आखातातली गल्फ कॉपरेशन काउन्सिल या संघटनेचा बहरेन सदस्य देश आहे. ही संघटना इराणचा वाढता धोका कमी करण्यासाठीच तयार झाली होती. संरक्षण आणि आर्थिक मदतीसाठी बहरेन ह्याच संघटनेवर अवलंबून आहे. यमनमध्ये इराण पुरस्कृत हौथी बंडखोर असले तरी इराणला युद्धात मदत करू शकतील इतकी त्यांची कुवत नाही. म्हणूनच शिया बहुल असले तरी इराक, अझरबैजान, बहरेन आणि येमेन इराणला कोणत्याही परिस्थितीत पाठिंबा देऊ शकत नाहीत हे स्पष्ट होतं. आता बोलूयात काही महत्त्वाच्या सुन्नी बहुल देशांबद्दल. इराण शिया बहुल देश आहे म्हणून सुन्नी बहुल देश त्याला मदत करणार नाही हे या प्रत्येक देशाचं प्रमुख कारण आहेच. पण त्यांनी इराणला मदत न करण्यासाठी आणखी कोणती कारणं आहेत त्याबद्दल बोलूयात. यात सगळ्यात आधी बोलावं लागतं ते पाकिस्तानबद्दल. पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी इराणसाठी मुस्लिम देशांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं असलं तरी प्रत्यक्षात पाकिस्तानच इराणला मदत करू शकत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पाकिस्तानचे स्वतःचेच खिसे फाटलेले आहेत. पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही I am F आणि वर्ल्ड बँकेच्या कर्जावर चालते आणि हे कर्ज मिळवण्यासाठी पाकिस्तानला अमेरिकेची गरज आहे.
त्यात सौदी अरेबियासारख्या इराणच्या कट्टर शत्रूंशी पाकिस्तानचे व्यापारी संबंध आहेत. त्यामुळं इराणला मदत करणं हे पाकिस्तानला परवडणारं नाही. पाकिस्तान अण्वस्त्र संपन्न देश आहे म्हणून त्याच्या भूमिकेकडं या युद्धाच्या काळात लक्ष असलं तरी त्याला नुकतंच भारतासोबतच्या संघर्षात मोठं लष्करी नुकसान सहन करावं लागलंय. त्यामुळं पाकिस्तान इराणच्या बाजूनं उभा राहू शकत नाही. दुसरा बिग प्लेअर आहे तो सौदी अरेबिया. इराण आणि सौदी अरेबिया एकमेकांचे धार्मिक प्रतिस्पर्धी आहेत, पण त्यापेक्षा जास्त या दोन्ही देशांमध्ये मध्य आशियातल्या वर्चस्वाची लढाई सुरू आहे. त्यामुळंच यमन, सिरिया, इराकसारख्या देशांमध्ये वेगवेगळ्या गटांना समर्थन देऊन दोन्ही देश प्रॉक्झी वॉर खेळत असतात. इराणचा हौथी बंडखोरांना यमनमध्ये पाठिंबा सौदीसाठी थेट धोका आहे. सौदी अरेबियावर इराण प्रेरित ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले झाले. अरामको तेल प्रकल्पावरचा हल्ला हा त्यापैकीच एक मानला जातो. शिवाय गेल्या काही वर्षात सौदी अरेबिया आणि इस्रायलमध्ये गुप्त पातळीवर संवाद आणि सुरक्षा सहकार्य वाढल्याचं सांगितलं जातं. सौदी अरेबियाचे अमेरिकेसोबत मोठे व्यापारी संबंध आहेत. सौदीच्या अर्थव्यवस्थेत कच्च्या तेलाच्या निर्यातीचा वाटा मोठा आहे. त्यासाठी युरोप आणि अमेरिका त्यांच्यासाठी मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळं इराणला पाठिंबा देणं म्हणजे सौदीसाठी हक्काची क्रूड ऑइल बाजारपेठ गमावणं सारखंच आहे. तसंच आखातातल्या सुन्नी बहुल देशांमध्येही सौदीबद्दल अविश्वास निर्माण होईल. या उलट इराण जर या युद्धात भरडला गेला तर मध्य आशियातल्या वर्चस्वाचा सौदी अरेबियाचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळं हे युद्ध पेटत राहण्यासाठी सौदी एक वेळ इस्रायलला मदत करेल, पण इराणच्या बाजूनं कधीही उभा राहणार नाही. पुढचा महत्त्वाचा सुन्नी बहुल देश म्हणजे तुर्की. तुर्की भावनिक आणि धार्मिक स्तरावर इराणसारख्या देशांचा मुद्दा उचलतो, पण राजकीय आणि आंतरराष्ट्रीय दबावामुळं इराणला थेट मदत करत नाही. तुर्कीचे अध्यक्ष एर्दोगान हे जगातले सगळ्यात मोठे मुस्लिम लीडर म्हणून नावारूपाला येण्यासाठी इस्रायल विरोधात वक्तव्य करतात, पण तरीही तुर्कीचे इस्रायलसोबतचे राजनीतिक आणि व्यापारी संबंध कायम आहेत. इस्रायलला मान्यता देणारा पहिला मुस्लिम देश हा तुर्कीच होता. मुख्य म्हणजे मोठा मुस्लिम नेता म्हणून उदयाला येण्याची महत्त्वाकांक्षा असलेले तुर्कीचे एर्दोगान शिया धर्मगुरूंचं सरकार असलेल्या इराणला कधीही मोठं होऊ देणार नाहीत हे स्पष्ट आहे. त्यामुळं तुर्की इस्रायलला शत्रूही म्हणत नाही आणि इराणला मित्रही म्हणत नाही. आता बोलूयात युएईबद्दल. युएई हा इस्रायल आणि अमेरिकेसोबत चांगले संबंध ठेवू नये. दोन हजार वीसमध्ये युएईनं अब्राहम कराराअंतर्गत इस्रायलला मान्यता देऊन त्यांच्यासोबत राजनैतिक संबंध प्रस्थापित केले. अमेरिका युएईचा मोठा संरक्षण भागीदार आहे. तसंच अमेरिकेकडून आर्थिक निर्बंध येण्याची भीतीसुद्धा युएईला आहे. इराण समर्थित हौथी आणि हिजबुल्ला हे गट युएईसाठी धोक्याचे आहेत. होर्मुझची सामुद्रधुनी इराण आणि युएईसाठी सामरिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची आहे आणि तिच्याशी संबंधित दोघांमधील संबंध तणावाचे आहेत.
जगातलं सुमारे वीस टक्के कच्चं तेल हे या होर्मुझच्या सामुद्रधुनीतून जातं. युएई, सौदी, कुवेत, कतार यांचं तेल निर्यात करण्यासाठी हा एकमेव महत्त्वाचा मार्ग आहे. ही सामुद्रधुनी ब्लॉक करण्याची इराणकडून वारंवार धमकी देण्यात येते. त्यामुळं युएई इराणला थेटपणे पाठिंबाही देत नाही आणि विरोधही करत नाही. अमेरिका आणि इतर आखाती देशांशी असलेले आर्थिक आणि व्यापारी संबंध यामुळं कतार, कुवेतसारखे महत्त्वाचे देशही इराणचं समर्थन करून आपलं नुकसान करून घेणार नाहीत. सिरियाचा विचार केला तर सिरियाचे इराणसोबत चांगले संबंध असले तरी सिरियात गेल्या अनेक काळापासून यादवी युद्ध सुरू आहे. त्यातच इस्रायलकडून त्यांच्यावर सातत्यानं हल्ले होत आहेत. जर इराणला पाठिंबा दिला तर सिरियातले इस्रायलचे हल्ले हे वाढू शकतात. याचमुळं सामर्थ्य असूनही मुस्लिम देशांनी इराणसारख्या शियाबहुल देशाला एकटं पाडल्याची सध्याची परिस्थिती आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, धार्मिक युद्ध हे सामान्य लोकांच्या दोन गटांमध्ये होऊ शकतं. तेव्हा धर्म बघून एकमेकांच्या विरोधात लोक उभे राहतात, पण जेव्हा राजकीय पातळीवर धर्मासाठी कोणासोबत उभं राहायची वेळ येते तेव्हा प्रत्येक देश हा फायद्या तोट्याचा तराजू तोलूनच निर्णय घेत असतो, एवढं मात्र नक्की. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.